नमस्कार साहेब,
नमस्कार सर, मी विजय किस विजय
क- काय झालं होतं की आपण आत्ता पोलीस स्टेशनला आलेले?
अ, माझं नाव विजय किसन बैरागी, राहणार खानापूर. अ, सकाळी मी सातच्या दरम्यान शेताला जात असताना आमच्या गट नंबर त्र्याहत्तरच्या साईडला धूर दिसला. तेव्हा मी आड बाजूनी तिथे गेलो असता तर स समीर पठाण यांच्या भट्टीवर काम करणारा हरी म्हणून तो गडी केबल जाळून केबलची तार, तांब्याची तार गोळा करत होता. तर त्याला मी हटकल्यानंतर तो तिथून त्यांनी पळ काढला आणि पंधरा दिवस झाले आमच्या भागामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या केबल तोडून चोरीला गेलेले आहे. मी त्याला रंग्यात पकडण्याचा प्रयत्न केला पण तो हातातून माझ्या निसटला. तसेच संतोष दादा चव्हाण यांनी घटनाच्या घटनेची माहिती कळाल्यानंतर तात्काळ आम्हाला सहकार्य केलं.
काय सहकार्य केलं?
पोलीस स्टेशनला सांगितलं पंचनामा करा जाऊन स्पॉटवर पोलीस आलते, केलं त्यांना आणले शेटला.
हां, म्हणजे संतोष दादा चव्हाण यांनी सांगितलं की पोलिसांना की स्पॉटवर जा, पंचनामा करून घ्या.
हो हो ते केले सकाळी ते पोलिसांनी, त्यांनी सकाळी केले, पण लवकर लवकर तो चोर हातात लागावा तर येऊन, कारण कोणत्या वायरी चोरू नये इथून पुढं.
हां,
आता उन्हाळ्याचा टाईम आहे, जो तीन तीनशे फूट केबली चोरून नेल्या त्यांनी.
नाही आता मा- मा- आपल्याच सोबतचे सहकारी सांगतायत की मागील पंधरा वीस दिवसापासून तुमच्या इथं केबल चोरीचं प्रकरण घडतंय.
हो हो
हो, आमचे पा आमचे नाही, मी योगेश नरे, ते हनीफ शेख म्हणून आहेत, तर त्यांचे वावर माझ्या मागत्याने आहेत.
तुमची गेलती
तर साडेचार एकर आमचे क्षेत्र तिथं करायला आहे. तर स्टोरेजवरच्या दोनशे सत्तर फुटाची वायर अं, तीन वेळा चोरीला नेलेली आहे.
तीन वेळा चोरीला गेली.
तीन वेळा चोरीला गेली. एक स्टार्टर चोरीला गेलेली, एक स्टार्टर.
तुम्हाला वाटते का की हा चोर असावा?
हो, तोच चोर तिथून इथून तिथून तोच चोर जात असतो.
सकाळी पाहिलंय त्यांना,
साहेब
तोच चोर आणि तिथून त्याची त्याची वाटच आहे ना ती इथूनच आमच्या तिथून जाण्या येण्याची वाट तीच आहे.
सकाळी ते वायर जाळताना त्यांना यांनी समक्ष पाहिलं, ते समोरून पळून गेले.
आणि त्या भागामध्ये कायम तो असतो तिथं, कारण
नाही, मग जर का हा एवढी चोरी करत असेल तर मग समीर पठाण यांनी का ठेवलं त्यांना भट्टीवर असं की त्यांना काय
सर कधी म्हणजे
आज
लक्षात आलं नसेल?
असं दर्शनास आले नाही.
त्यांना विचारणा केली आम्ही, त्याचे पोरं तिथे कामाला म्हण- म्हणतात, त्याच्या बाबाला आम्ही इकडे उभा नाही करते, पण त्याचा तो भाऊ आहे ना इक्बाल शेठ, ते वावर करतो, उसाला पाणी बोलतो, तो आता सकाळी असा बोलतो, तो दारूच्या अड्डे वाजतो, त्यांना आम्ही असं अं, पाणी भराय उचलून आणतो.
हां, म्हणजे आता चोर म्हणून पकडलं तर टाळाटाळ करतायत थोडक्यात.
हो असं तो म्हणतात
हो, तेच झालं.
अच्छा,
का त्याला दा
साहेब
कारण
भट्टीवरून उचलून आणतो.
यांची
ते जी भट्टी चालवतात त्यांना आता इथं पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे.
हां
तसं ज्यावेळी पोलीस तिकडे गेले ते सांगत होते की हा माणूस आमच्याकडे कामाला आहे, परंतु त्यांचा मुलगा बोलतो की ते शिरवलेलं राहतात, ते इथे नाही राहते, ते समोरासमोर ते खोटं बोलतात.
हां,
साहेब
अच्छा, म्हणजे पठाण हे खोटं सांगतायत.
साहेब
हो, नाही ते त्यांनी खरं सांगितलं. त्यांचा मुलगा जो आहे तो आरोपी आहे हरी, त्यांचा जो
हां
त्याचा मुलगा
मुलगा आहे तो सांगतो का ते इथे राहते नाही, ते शिरवलेलं राहतात.
हां, अच्छा, हां,
तो खोटं सांगतो.
तो खोटं सांगतो त्यांचा मुलगा.
साहेब यांची केबल गेली, यांची चारशे पाचशे फूट केबल चोरी गेली.
हं.
हे माझे ग्रामपंचायत सदस्य, यांचीही केबल चोरी गेली, यांची रात्री केबल चोरी गेली, यांची रात्री केबल चोरी गेली.
हा रात्री आमची गेली.
यांची रात्री गेली आमची तीन चार दिवसापूर्वी गेली.
आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलो असता पोलीस स्टेशनला आलो असता आम्हालाही संतोषदा चव्हाण यांनी मदत केली, स्पॉट पाणी झाली.
केबल स्टार्टर गेलेलं आहे, केबल गेलेलं आहे, पॅनल बॉक्स.
पोलिसांनी बी सहकार्य केलं, म्हणजे लगेच
पोलिसांनी लगेच सहकार्य केलं.
हो, आणि
फोटो पाठव. हो, फक्त
पोलिसांनी पण आम्हाला चांगल्या
मग आता
त्याला लवकर लवकर अटक करावं.
प्रकारे सहकार्य केलं.
ऐका ना, आता तुमची मागणी काय राहील?
आता आम पोलिसांना आमची हीच मागणी आहे.
आमची
सदर सदर आरोपीस अटक व्हावी, त्यांनी जे पण नुकसान केले त्याची नुकसान
हो, अटक व्हावी,
ते शेतकऱ्यांना
भरपाई द्यावी.
भरपाई भेटावी
नुकसान भरपाई
नुकसान भरपाई होईल.
आणि इथून पुढे कोणची होणार नाही असं दक्षता घ्यावं.
मिळाली.
बाकी
कारण ते वी दोनशे तीनशे रुपयाच्या चोरीसाठी यांची चार पाच हजाराची वायर चोरतात.
बरोबर.
दारूचे
वायर घेताना कितीची आहे काय ते त्यांना नीट कळेल ना जरा पोलीस हिसका दाखवल्यावर.
नाही, भट्टीवाल्यांनी पण याच्यावर एक खबरदारी घेतली पाहिजे ना.
हो हो त्याने ते
साहजिकच आम्ही आम्ही ते साहेबांना साहेबांना सांगितलं की जे पण समीर पठाण आहेत त्यांनी एकदा त्यांच्याकडे जे कामाला असतील त्यांची चौकशी करायची, कुठून आले काय आले, त्यांची नीटनेटके कागदपत्र तरी पाहिजे. कारण जे गावात चोरी होत आहे गावकऱ्यांना माहीत नाही ही व्यक्ती कुठं काम करते काय म्हणजे कुठली आहे.
आपल्याच राहून आपली चोरी करतो तो.
अच्छा,
किंवा कमीत कमी त्यांनी जर बाहेरची लोकं आणली तर त्यांनी ग्रामपंचायतीस कळावं की अशी अशी लोकं आमच्याकडे आले.
सकाळी आता सदस्यांनी पाहिलं म्हणून तो चोर धरला गेला, ना नसता पाहिलं तर चाललंय असंच, उघड नसतं आलं
बरोबर आहे.
आम्ही
आणि शिवाय सदर मुद्देमाल पण आता ऑन the spot आहे, साहेबांनी तिथे चेक केलंय, पंचनामा
आहे.
त्याचे व्हिडिओ साहेबांनी पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे.
केलेला आहे.
अच्छा, अजून काय सांगाल?
अं, विषय असा होता, आम्हाला संतोषदा चव्हाण कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी आम्हाला ना तात्काळ मदत केली. त्यांनी साहेबांना सानं पोलीस
फोन केले केलेले आले तिथं.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं येतं की संतोष दादा चव्हाण हा कामाचा माणूस आहे.
स्टेशनला इथं
हो, कामाचा माणूस,
हो, हा संतोषदादा चव्हाण हे कामाचे माणूस आहेत. त्यांनी तात्काळ इथं जागेवर ऑन the स्पॉट आले, पोलीस स्टेशन आले, साहेबांना विनंती केली.
गोरगरिबाला मदत करणार आहे.
पोलीस स्टेशनचे साहेब आमच्यावर स्पॉट पाहणी करू स्पॉट पाहणी केली. संतोषदादा चव्हाण
म्हणजे थोडक्यात ते जे शेतकरी पर्व जे म्हणतायत
अहो ते
हो
तर ते शेतकऱ्यांसाठी आहेत अहोरात्र.
हो हो शेतकऱ्यासाठी आहे संतोष.
हो ते शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के
ते मुंबईला चालले होते, अर्ध्या रस्त्यातून परत आले. ज्यावेळी खानापूरचा किस्सा कळाला त्यांना ते लगेच आले इथं.
त्यांना कळाल्या कळालं असं झालंय खानापूर, ती लगेच आली ती एका फोनवर
शेतकऱ्यांबद्दल
आणि पाच मिनिटामध्ये
आली.
त्यांना कळवळ आहेच.
साहेबांशी मीटिंग करून लगेच आमच्यासोबत एक पोलीस पाठवले, तिथं पंचनामा केला. समीर पठाणे त्यांच्या भट्टीवर गेलो आम्ही, तिथून जे आरोपी आहेत त्यांच्या मुलांना सर्वांना इथं पोलीस स्टेशनला बोलवले, आलेले इथे. म्हणजे पाच मिनिटात झालेलं सगळ्या कार्य.
आम्हाला फक्त न्याय भेटला पाहिजे आणि दुसऱ्यांनी काही अशा चोऱ्या कधी झाल्या नाही. अशा चोऱ्या आपल्या तर राहून त्यांनी आपल्याच चोऱ्या चालू केल्या. सकाळी गेलता पकडा आमचा सदस्य, पण तो त्याचं ऑपरेशन कंबर झालं, त्याला पळता नाही आलं म्हणून तो हातातून सटाकला. ऑन the
नाही, पोलीस शंभर टक्के त्याचा तपास घेतील, पकडूनही आणतील.
हो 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 चालेल, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.